नमस्कार मंडळी, या सर्वजण लाईव्हला पटपट. पटपट कमेंट करा मंडळी, कोण कोण आहेत लाईव्हला? 14. बापू नरुटे, हाय हॅलो बापू नरुटे, कुठून आहात? आलिश, हाय आलिश दादा, कुठून आहात तुम्ही? हाय सर्वांना, झालं का चहा पाणी सर्वांचं?
पटपट कमेंट करा, लाईक करा सर्वांनी, छान छान कमेंट करा. बोला पटपट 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 सर्वजण. शिवाजी साठे, हाय शिवाजी दादा, हाय. कुठून आहात तुम्ही? झाला का चहा तुमचा? CS creation hi. Prathamesh Sargar hi. Prathamesh दादा हाय. शिवाजी दादा कुठं आहेत? अहमदनगर. अच्छा अच्छा. सर्वांनी लाईक करा, सर्वांनी लाईक पटपट करा. शिवाजी दादा काय म्हणताय तुम्ही? मी सोलापूरची दादा. झालं का चहा पाणी तुमचं? सर्वांनी पटपट एक लाईक पण करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. झालं का सर्वांचा चहा नाश्ता? इधरच चहा तर झाला का? सोलापूरमध्ये कुठे? प्रथमेश दादा मोहोळचे आम्ही. नलिनी कोरे हाय. नलिनी ताई कुठून आहात तुम्ही? हाय हाय नलिनी ताई हाय. झालं का चहा तुमचा? प्रथमेश बर बर बर. प्रथमेश दादा अजून काय म्हणताय? शिवाजी दादा लग्न झाले आहे वाटते. हो दादा, मॅरिड आहे. तर काय चालू आहे मग सर्वांचं? कितवीला आहे प्रथमेश दादा? मॅरिड आहे. माझी 12वी झाली आहे. अजून शिक्षण घ्यायचं आहे, पुढं चालू आहे. बोला पटपट पटपट, लाईक पण करा पटपट. मुलं किती आहेत? नलिनी ताई मला 3 मुलं आहेत. बरं, पाऊस आहे का तिकडे सर्वांच्या इकडे? मंडळी सर्वांच्या गावाकडे पाऊस आहे का?
बोला पटपट पटपट कमेंट करा. कमेंट थांबली नाही पाहिजे, सर्वांनी करा. RK आहे, आहे का? भरपूर आहे का कमी आहे? नलिनी ताई काय म्हणतात? काय काय झालंय? काय नाही, म्हणजे कशासाठी काय काय झाले म्हणता? शिवाजी दादा काय म्हणतायत? कायम मोहोळ मार्गे बेंगलोरला जातो, ड्रायव्हर आहोत आम्ही. हो का दादा? काम व्यवस्थित करा. पावसा पाण्याचं, पावसाचं वातावरण आहे. व्यवस्थित काम करा, ड्रायव्हर आहात तर. राजू दादा 3 नंबर लाईक केले. धन्यवाद राजू दादा, धन्यवाद. खूप खूप आभारी आहे, मनापासून आभारी आहे लाईक केल्याबद्दल. राजू दादा, तुमचं चहा पाणी झालं का? नलिनी कोरे, जेवण जेवण अजून स्वयंपाक करायचा आहे. <laughs> आताच कुठलं जेवण ताई? राहुल का कपाल गावठी. हॅलो राहुल दादा, हॅलो, नमस्कार तुम्हाला. प्रगती महाराष्ट्राची, हाय. राजू दादा काय म्हणतात? ताई कुठून बोलत आहे? मी इंदापूरहून बोलत आहे. राजू दादा, मी सोलापूरची आहे, मोहोळहून बोलत आहे. ताई, चहा पाणी झाले आहे. हो का? बरोबर. अजून काय मग? शिवाजी दादा काय म्हणतायत? मिस्टर काय करतात तुमचे? शिवाजी दादा, माझे पण मिस्टर ड्रायव्हरच आहेत. सध्या जात नाहीत. सध्या पावसाचं वातावरण आहे, कमी केलंय काम. ड्रायव्हर आहेत त्यांनी. राहुल दादा काय म्हणतायत? आप महाराष्ट्र से हो शायद? जी हाँ, मैं महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से हो राहुल दादा? मेरे लैंग्वेज से आपको पता चल गया मैं महाराष्ट्र से हूँ. जल्दी जल्दी सब लोग कमेंट करो और एक लाइक जरूर कर देना. एक लाइक से हमें बहुत खुशी मिलती है. पटपट पटपट कमेंट करा बरं सर्वांनी. हम तो जन्नत से है. हम भी जन्नत से ही है, ये हमारे लिए जन्नत ही है भैया. बोला अजून पटपट पटपट कमेंट आली पाहिजे पटपट. ओळख असू शकते, तुमच्या मोहोळचे भरपूर ड्रायव्हर मित्र आहेत. अच्छा, असेल पण ओळख. अजून काय चालू आहे मग शिवाजी दादा? पाऊस आहे का तिकडे तुमच्या इकडे?
हो आहे. मस्त मस्त. भरपूर पाऊस चालू आहे हा सगळीकडे. पावसाचं वातावरण भरपूर डेंजरस दाखवलंय. <laughs> आहे भरपूर. आला म्हणजे भरपूर येतो, नाही म्हणजे मग काहीच नाही. सूर लागला म्हणजे उघडत सुद्धा नाही. नाही म्हणलं तर काय नाही. माणसांना बाहेर सुद्धा जाता येत नाही, असा पाऊस तर पडतोय बघ. अजून काय म्हणताय मग? काय मग दिवस कसा गेला आजचा? राजूदादा काय म्हणतात? ताई, मोहोळवरून भरपूर खरबुजे विकत आणले आहेत मी. अच्छा. हो, खावा मग कापून. शिवाजी दादा काय म्हणतात? अक्कलकोटला जाता का तुम्ही? नाही, मी जात नाही कधी. माहित आहे, आमचे पाहुणे आहे तिथे. राहुल भैया क्या बोल रहे? ड्राइवर तो हम भी है पार्ट टाइम में. अच्छा, आप भी ध्यान से काम कीजिए, ड्राइवर हो तो. पाऊस मतलब बारिश क्या? जी हाँ, पाऊस मतलब बारिश. आपके यहाँ है बारिश? आप कहाँ से हो राहुल दादा? आपको जरा जरा marathi समझ आता है लगता. हम्म. आज भर जरा जरा येते मला marathi. अहो मस्त छान येते marathi तुम्हाला. आता कसं कमेंट मराठीमध्ये केले. वाळले की ग? हा, वाळले. जरा जरा येते मला marathi. मस्त येते, छान येते दादा तुम्हाला marathi. अजून कसं आहे मग?
राहुल दादा काय म्हणतायत? कमेंटसाठी कमेंट मराठीमध्ये केली कारण मी पण महाराष्ट्रीयन आहे. मग मागापासून तुम्ही येड्यात काढता का मला? शुभम दादा काय म्हणतायत? कुठची आहेस? सोलापूरची आहे. म्हणजे राहुल दादा मला वाडूळ marathi येत असून पण येड्यात काढला. असू द्या, असू द्या, असू द्या. आपल्या इथले मस्ती मजा करण्याची सवयच असते. मी कॉमेडियन आहे ना मग. हा, तुम्ही नक्कीच कॉमेडियन आहात म्हणून तर भारी कॉमेडी केली माझी, मस्त केली. धन्यवाद हसवल्याबद्दल. अजून काय मग, दिवस कसा गेला? तुम्ही मला संशय कशा आला तुम्हाला marathi येते? तुम्ही कमेंट कशी केली माहितीये का? जरा जरा येते मला marathi. एवढं परफेक्ट तर ज्याला marathi येत नाही थोडी थोडी, तेवढं परफेक्ट तर लिहू शकत नाही ना. विकास बोल, कुठल्या ताई आपण? विकास दादा, आम्ही सोलापुरातून आहे. तुम्ही कुठून आहात? सर्वांनी एक लाईक करा. लाईकचा ऑप्शन वर आहे, सर्वांनी एक लाईक करा. आम्ही बुलढाणाकर. अच्छा अच्छा. झाला का विकास दादा तुमचा चहा? Like done. धन्यवाद विकास दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. राहुल दादा काय, तुमच्या गावची बीएससी आहे माझी. अच्छा, ओके ओके. मग वहिनी साहेबांना आमचा नमस्कार सांगा राहुल दादा. साहिल जे, हाय साहिल दादा, हॅलो तुम्हाला पण. साहिल दादा हॅलो, नमस्कार. शिवाजी साठे काय म्हणताय? शिवाजी दादा, आम्ही केले फॉलो लाईक, धन्यवाद. सबस्क्राईब पण करून ठेवा. <laughs> विकास दादा काय म्हणतात? चहा झाला ताई. माझा झालाय चहा, तुमचा झाला का चहा? कुठून बोलता तुम्ही? साहिल दादा, मी सोलापुरातून आहे. तुम्ही कुठून आहात? शिवाजी दादा हा हा हा. अजून कसं आहे मग?
राहुल दादा काय म्हणतात, सोलापूरचे आहे म्हणल्यावर तुमची वहिनी कशी लागेल, तुमची बहीण लागेल. आता राहुल दादा, तुम्ही माझे भाऊ म्हणल्यावर तुमची प्रेयसी माझी बहीण नाही जाणार होणार, वहिनीच होणार ना. साहिल दादा काय म्हणतात, माझ्या आईचे गाव कोल्हापूर आहे, माझ्या वडिलांचे गाव कर्नाटक आहे, बेळगाव आहे आणि मी मुंबईमध्ये राहतो आणि मी येते. काय म्हणतात काही? अच्छा, आईचे गाव कोल्हापूर, तुमच्या वडिलांचे गाव कर्नाटक, तुम्ही मुंबईमध्ये राहता. अच्छा, असू द्या असू द्या. आम्ही पण सध्या मुंबईलाच आहोत सुट्टीला आल्याबद्दल. शिवाजी दादा, कशासाठी हसताय तुम्ही? चला, काय म्हणतात राहुल दादा, काय म्हणतात, चला भेटूया फिर कभी. ओके, फिर कभी मिलेंगे.
वरनं काय पडत तांदूळ टाकायला.
हमारे सासरवाडी में मिलेंगे.
खिडक्या आणि खिडकीचा पत्रा आहे.
ओके ओके, डन दादा, तुमच्या सासरवाडीला तुम्ही आल्यावर भेटू आपण. शिवाजी दादा काय म्हणतात, काळजी घ्या सर्वांची. मग हो दादा, तुम्ही पण तुमची तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि काम सांभाळून करा. ड्रायव्हिंगचं काम आहे म्हणल्यावर व्यवस्थित, पावसा पाण्याचं व्यवस्थित. ओके, बाय तुम्ही, बाय बाय. हम्म.
बोला पटपट पटपट कमेंट करा. कमेंट थांबवू नका. छान छान करा. वाईट कमेंटचे उत्तर येणार नाही.
बोला मंडळी, पटपट कमेंट करा सर्वांनी. बाई माणसं सुद्धा म्हणत असतील, कमेंट सुद्धा दाब देऊन माणसं बोल. बोला बोला पटपट मंडळी, कमेंट करा.
बोला पटपट कमेंट करा.
नन्नरू.
ओके, बाय सर्वांना. भेटू परतच्या लाईव्ह मध्ये. बाय.
अगं.
जाता जाता सर्वांनी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय. पाच ऑडियन्स आहे.